Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
डॉ. संग्राम जाधव यांचा आणखी एक चमत्कार, संपलेल्या चिमुकल्या बाळाला कसं आणलं परत.
ला खूप जास्त धाप आहे, ह्याला लगेच भारती हॉस्पिटलला न्यायला सांगितलं होतं आणि अशी पण भीती होती की हा अर्ध्या वाटेपर्यंत सुद्धा जाऊ शकत नव्हता. मग आम्ही लगेच इकडं ह्या हॉस्पिटलला आलो.
काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यातील आणि खानापूर तालुक्यातील आळसंद येथील डॉक्टर संग्राम जाधव हे चर्चेत आले होते. केवळ 800 ग्रॅम वजनाच्या बाळाला त्यांनी जीवदान देत त्याला पुनर्जीवन दिलं होतं. ही घटना ताजी असतानाच आता याच डॉक्टरांच्या दवाखान्यात दुसरा चमत्कार घडलाय. अवघ्या 10 महिन्याच्या बाळाला शेवटच्या घटका मोजत असताना त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून जीवदान दिले. बाळाच्या आई वडिलांनी या डॉक्टरांनी केलेल्या मेहनतीवर बेहद खुश होऊन हा चमत्कारच झाल्याचं म्हटलंय. पलूस येथील सुनील सावंत आणि प्रणोती सावंत या दाम्पत्याला जुळी 2 मुलं आहेत. लग्नांच्या 7 वर्षानंतर त्यांनाही देवानं देणगी दिली. काही दिवसांपूर्वी त्यातील एका बाळाला श्वासाच्या आजारानं ग्रासलं होतं. ते बाळ ठीक केल्यानंतर तसाच परिणाम दुसऱ्या बाळावर देखील झाला. मात्र या आजारात हे दुसरे बाळ अतिशय बिकट बनलं होतं. त्याच्यावर एका रुग्णालयात उपचार देखील सुरू होते, परंतु तेथील डॉक्टरांचा या बाळावर इलाज झाला नाही. त्यांनी हे बाळ सांगली येथील न्यायला सांगितलं. काही वेळातच त्याला उपचार मिळणं गरजेचं होतं. वेळ कमी असल्यानं संबंधित सावंत कुटुंबाला आळसंद येथील डॉक्टर संग्राम जाधव यांच्या हॉस्पिटलचा पत्ता मिळाला. रात्रीची वेळ झाली असतानाही या कुटुंबानं आपल्या बाळाला या डॉक्टरांकडे सुपूर्द केलं. बाळाचा श्वास गुदमरलेला होता. उपचार करण्यास काही वेळ गेला असता तर काही बरं वाईट झालं असतं, परंतु डॉक्टर संग्राम जाधव यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करत या बाळावर उपचार करण्याचं धाडस दाखवलं. गेल्या 5-6 दिवसापासून या बाळावर ते उपचार देत होते. आज अखेर त्याला मृत्यूच्या दाढेतून बाहेर आणल्यानं सावंत कुटुंब या डॉक्टरांच्या कामगिरीवर अत्यंत खुश आहे.
माझं नाव सुनील महादेव सावंत. तर मला एक श्रीवंश सुनील सावंत आणि श्रीहर्ष सुनील सावंत अशी मला दोन जुळी मुले आहेत. तर त्यातला श्रीवंश थोरला माझा मुलगा आजारी होता, तर त्याला मी ॲडमिट केला होता एका ठिकाणी. शेवटी मला संध्याकाळी 9, 9:30, 10 वाजता त्यांनी पुढील दवाखान्यात न्यायला सांगितलं. आमच्या कंपनीतलं एक मित्र होतं, तर त्यांनी मला सांगितलं असे असे डॉक्टर आहे ती, तिकडं आपण घेऊन जाऊया. तर तिथं मी संध्याकाळी 11च्या दरम्यान मुलाला घेऊन माझ्या आलो. तर तिथनं तर त्या डॉक्टरांनी बिन जेवण करता, बिन पाणी घेता पहाटे 4पर्यंत उपचार मुलग्यावर केलं तिने आणि एक दोन ते अडीच दिवसात माझ्या मुलग्याला तिने क्लिअर कट केलं.
खरं तर अशी कंडिशन होती की तो जगणारच नाही इतका त्याला त्रास होत होता आणि त्या डॉक्टरांनी पण तसंच सांगितलं होतं. मग आम्ही इकडं आल्यानंतर आता हा माझा मुलगा खूप छान आहे.
त्याला त्याची छाती पूर्ण भरलेली, त्याला धाप खूप लागत होती. बरं वाटलं जेव्हा ह्याला असं डोळं हे उघडलेलं बघितल्यानंतर जरा धीर आला, बरं वाटलं.
नमस्कार, मी डॉक्टर संग्राम जाधव, MD बालरोगतज्ञ व नवजात शिशुतज्ञ आहे. आमच्याकडे एक 7 दिवसांपूर्वी एक रात्री 12:30 किंवा रात्री मोठे 1च्या आसपास एक बेबी आला होता. त्या बेबीला एका हॉस्पिटलमधून बाहेर शिफ्ट करण्याचा प्रस्ताव दिला होता, कारण की बेबी फारच ते बॅड होतं आणि बाळाची धापसुद्धा कमीत कमी 70 ते 80 स्पीडने पळत होती. एवढी धाप असल्यामुळे आणि बाळाचा ऑक्सिजन कमी झाला होता आणि त्यामुळे बाळाला पुढे शिफ्ट करायला सांगितलं. पण दुर्दैव असं होतं की बाळ त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचल्याची काही गॅरंटी नव्हती, कारण की बाळ रोडमध्ये पण जाण्याचे चान्सेस जास्त होते. तर त्या पेशंटचे एक रिलेटिव्ज होते, त्या रिलेटिव्हजनी माझं नाव त्यांना सुचवलं. तर त्या पेशंटना मी म्हणलं मी बघतो आधी आणि ठरवून सांगू म्हणलं, बघूया आपण म्हणले त्यांना. मग त्यांनी रात्री 1 वाजता तशीच गाडी पळवत माझ्याकडे आणली. तर बाळाला मी इमर्जन्सीमध्ये पूर्ण ॲडमिट करून रात्रभर त्याच्या पाठीमागे राहून त्याची पूर्णपणे धाप कमी होईपर्यंत, त्याचा ऑक्सिजन पूर्ण सेट होईपर्यंत मी पूर्ण माझे काय असेल ते प्रयत्न केले. महत्त्वाचं म्हणजे ते बेबी रोडमध्ये टिकलंच नसतं, कारण आला तेव्हा बाळाचा ऑक्सिजन फक्त आणि फक्त 55 होता, 55 ते 60च्या दरम्यान भरत होता. आणि त्याचबरोबर बाळाचे हार्ट रेटसुद्धा ड्रॉप झाले होते, बाळ ऑक्सिजन नसल्यामुळे पुन्हा निळं पण पडलं होतं आणि प्लस बाळाचा HB सुद्धा 5 वरती होता. आता बाळाला मी पूर्णपणे ऑक्सिजनवरती ठेवून कमीत कमी आता 5 दिवस झाले. आज मी बाळाला डिस्चार्ज करून पाठवतोय. बाळ पूर्णपणे एकदम चांगल्या प्रतीने एकदम व्यवस्थितरित्या घरी चाललेला आहे. व आमच्या या कष्टाला तसं बघायला तर मला नातेवाईकांनी सुद्धा आम्हाला फार सपोर्ट दिला आणि त्याच्यामुळे सुद्धा ही गोष्ट तेवढी शक्य झाली.
खरं तर यापूर्वी देखील तुम्ही अनेक बाळांना जीवदान दिले होते. 700 ग्रामचं बाळ तर तुमच्या जिल्ह्यात चर्चा झाली होती आणि आता जे बाळ आलं होतं ते देखील धोक्यात होतं आणि चमत्कारच म्हणावा लागेल हा.
हो नक्कीच. काय विषय आहे ॲक्च्युली, मी पहिलं जे काय आहे ते मी क्रिटिकल सेंटरला फार काम केलेलं आहे आणि मला ॲक्च्युली क्रिटिकल केसेस घ्यायला फार आवडतात. पहिली गोष्ट ही आहे. महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की याच्या आधी सुद्धा पण माझ्या आता सध्या सुद्धा माझं 24 तास नॉनस्टॉप कन्व्हर्जन असलेले म्हणजे काकडी असलेले बाळ आहे, त्याची सुद्धा हीच म्हणजे अशी परिस्थिती होती की आता बाळाला ती आकडी थांबत नाही, म्हणून त्यासाठी बाळासाठी मी अँटी इपिलेप्टिक ड्रग्स म्हणजे जे आकडी कमी करतात अशा आकडीचे औषध देऊन मी त्या बाळाला आता मॅनेज करून त्याही बाळाला मी आज डिस्चार्ज करतोय.
त्याचबरोबर अजून एक माझं बेबी आहे, त्या 6 महिन्यांचं बेबी आहे, त्याचं फक्त आणि फक्त आता वेट 6 महिन्याच्या बाळाचं फक्त 2700 ग्रॅम आहे. त्याचं कारण काय, जन्म झाल्यापासून बाळाला कंटिन्युअस लूज मोशन चालू आहेत, नॉनस्टॉप लूज मोशन चालू आहेत. त्यांनी सुद्धा बाहेर भरपूर खर्च केला आहे, भरपूर त्यांनी दाखवलेला आहे, पण त्यांना पाहिजे तसा काही फरक नाही पडला. बाळाचं वेट गेन वेट लॉस आहे म्हणल्यानंतर मी पुन्हा बाळाला ऍडमिट करून घेतलं, पुन्हा सगळ्या गोष्टी चेकआउट करून घेतल्या आणि आता त्या बाळाचं वेट सुद्धा वाढत आहे आणि बाळाचं आता त्या महत्वाचं म्हणजे लूज मोशन पण कमी आले. आता ह्या गोष्टीसाठी झाले मला वाटतं 13 दिवस झाले बाळ माझ्याकडे ऍडमिट आहे. माझ्यावरती सेपरेट रूमची सोय लहान मुलांसाठी ठेवलेली आहे, त्यामुळे ह्याही गोष्टी माझ्याकडे आजपर्यंत शक्य झालेल्या आहेत. आता तसंच आपल्याकडे या हॉस्पिटलमध्ये आपण डिलिव्हरी, सीझर, गर्भाच्या संदर्भात ज्या तक्रारी असतात स्त्रियांच्या, त्याच्यावरती सुद्धा आपण उपचार करण्यासाठी, मासिक पाळीचे उपचार करण्यासाठी आपले डॉक्टर मीनाक्षी सावंत मॅडम, ज्या MBBS, MD, DGO आहेत, ज्या प्रसिद्ध आहेत, सुप्रसिद्ध आहेत एकदम. नंतर तसेच त्यांच्याबरोबर एक डॉक्टर चव्हाण सर म्हणून आहेत, MD doctor आहेत, गायनॅकॉलॉजिस्ट, ते सुद्धा इथे येणार आहेत. त्यामुळे इथे आता सीझर अँड डिलिव्हरी ह्या सुद्धा आता इथे होतील. तसेच डिलिव्हरीनंतर जे बेबीला जर काही त्रास असेल त्याची NICUची सुद्धा सोय आपण इथे केलेली आहे. त्याच्याबरोबर आम्ही याच्या आधी सुद्धा मी भाजलेल्या केसेस वगैरे घेत होतो आणि याच्या पुढे पण आम्ही घेणार आहोत. जे आम्ही 70%, 75%, 80% जे बर्न आहेत ते सुद्धा मी याच्या आधी बरे केलेले आहेत. यासाठी आम्ही इथे सेपरेट असं आयसोलेशनची एक सोय केलेली आहे. आता त्याच्याबरोबर ह्या हॉस्पिटलमध्ये आम्ही हर्निया, अपेंडिक्स, मायनर सर्जरी असतील, अन्यथा मूळव्याध असेल, फिशर असेल, याची सुद्धा ट्रीटमेंट, याची ऑपरेशन सुद्धा या आपल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर राजेंद्र जाधव सर हे येऊन करतात. तसेच ज्या लोकांना लवकर टक्कल पडते, ज्यांना केस गळती होऊन टक्कल पडल्यानंतर ज्यांना केस प्रत्यारोपण म्हणजेच आपण ज्याला हेअर ट्रान्सप्लांट असं म्हणतो, तर हेअर ट्रान्सप्लांटची सुद्धा सोय ते आपले ते डॉक्टर आहेत ते करत आहेत. तसेच आपल्या इथे ब्लड ट्रान्सफ्युजन सुद्धा आता होतंय. आम्ही आजच एक पेशंट आज ब्लड ट्रान्सफ्युजन केलेलं आहे. पहिल्यांदाच आळसंदमध्ये असलं मोठं ब्लड ट्रान्सफ्युजन ज्याचा HB 4 आहे अशा पेशंटचं आम्ही ब्लड ट्रान्सफ्युजन आम्ही आमच्या जाधव हॉस्पिटल आळसंदमध्ये केलेलं आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.